जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय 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 शिवाजी जय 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 महाराष्ट्र जय जय मोर्चा शांतीचा संदेश दिला त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी आज चक्का पण शांततेचा संदेश देत आहे मराठ्यांनी याचा अर्थ असा कुणीही घेऊ नये की मराठ्यांनी तलवार म्यान केलाय लढाऊवरतीचा मराठा खऱ्या अर्थानं देशाला दिशा देणार आहे तो दिशा देईल पण जर न्याय मागण्या जर वेळेत आपल्या मान्य झाल्या नाही तर तो मुंबई मोर्चाला कोट्यावधीने रस्त्यावर येणार आहे आणि त्यावेळेला मात्र नाक दाबले की तोंड उघडले ही परिस्थिती येईल म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो शासनालाही सांगू इच्छितो प्रशासनाला सांगू इच्छितो हा मराठ्याचा आवाज दाबला जाणार नाही मराठ्यांचा आवाज परत उफाळ या ठिकाणी गोपाळी प्रश्नाचं मराठा समाजाचं आरक्षण असेल मराठा तरुणांचा रोजगाराचा प्रश्न असेल मराठा समाजाच्या शिक्षणाचा अशा वीस मागण्या आमच्या आहेत की ज्या मागण्या या येत्या अधिवेशनामध्ये मान्य व्हाव्यात या यासाठी आमचं हे सर्व पूर्वतयार आहे मी वसंतराव मुळे सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते